हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Antioxidant. Antioxidantचा मराठीत अर्थ ऑक्सिडंट रोधी, ऑक्सिडीकरण रोधी, प्रतिऑक्सिडीकारक, ऑक्सिडेशन प्रतिबंधित करणारा पदार्थ, विशेषतः संग्रहित अन्न उत्पादनाचा खराबतेचा प्रतिकार करण्यासाठी वापरला जाणारा पदार्थ होत आहे. Antioxidantला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It has antifungal, antimicrobial and antioxidant properties. दुसरा वाक्य आहे, An antioxidant is a chemical compound or substance that inhibits oxidation. तिसरा वाक्य आहे, A botanical antioxidant helps skin from environmental damage. चौथा वाक्य आहे, Blueberry is not a powerful food but an antioxidant powerhouse.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.